मित्रांनो नमस्कार, Books Katta lover आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण ओझर हायवेला असताना आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट अशी दिसली. ज्या आजींचं आपण नाव महाराष्ट्रभर गाजवत असतो, घेत असतो, अशा आजींचं पुस्तकाचं हॉटेल या ठिकाणी आपल्याला भेटलं आणि मग आपण या आजींच्या पुस्तकाच्या हॉटेलला भेट द्यायचं ठरवलं. तर चला आपण आजींच्या पुस्तकाच्या हॉटेलविषयी माहिती मिळवूया. आजींच्या पुस्तकाच्या हॉटेलमध्ये प्रवेश करत असताना आपल्याला सर्वात पहिले सामना, महानगर अशा दोन महत्त्वाच्या वृत्तपत्र आपल्याला भेटतात. इतकंच नाही तर या बाजूला ॲग्रोवन, इंडियन एक्सप्रेस, आपलं महानगर, पुढारी, सामना असं सुंदर आपल्याला आजींचे दररोजचे गावकरी रोज वृत्तपत्र पाहायला भेटतात. बघा आजींच्या पुस्तकाच्या हॉटेलबद्दल या ठिकाणी आपण मध्ये प्रवेश करूया. आजींच्या पुस्तकाचं हॉटेल याच्याविषयी आपण यूट्यूब, सोशल मीडिया इतर अनेक माध्यमांवर मोठ्या प्रमाणात बघितलेलं आहे. आजींच्या पुस्तकाचं हॉटेल म्हणजे काय हे त्या नावातच आपल्याला कळतं. म्हणजे काय की आजकालची तरुण पिढी ही मोबाईल किंवा इतर अनेक गोष्टींमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतली गेली आहे आणि त्यामुळे मुलांचा सांस्कृतिक आणि मानसिक विकास होत नाही. तर या आजींनी ही एक भन्नाट अशी संकल्पना काढलेली आहे. जो जो व्यक्ती या ठिकाणी नाश्ता करायला येईल, जेवण करायला येईल, चहा पाणी करायला येईल, तो निदान जितक्या वेळ या ठिकाणी असेल तितक्या वेळ तिथली असणारी विविध प्रकारची पुस्तकं या ठिकाणी बघेल आणि पुस्तक वाचण्याचा प्रयत्न करेल. आपण बघू शकता आजींच्या या पुस्तकाच्या हॉटेलमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची पुस्तकं आहेत. तर चला बघूया आजींच्या या पुस्तकाच्या हॉटेलमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची पुस्तकं आहे. आपण या ठिकाणी विविध प्रकारची ऐतिहासिक, सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि इतकंच नाही तर इंग्रजीसुद्धा पुस्तकं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. महात्मा फुलेंचं सुंदर असं या ठिकाणी आपल्याला चरित्र साहित्य आहे. आपण बघू शकता आजींच्या या पुस्तकाच्या हॉटेलमध्ये किती विविध प्रकारची अशी पुस्तकं आहे. सायकोलॉजीवरची पुस्तकं आहे, लहान मुलांवरची पुस्तकं आहे, स्त्रियांवरची पुस्तकं आहे, धार्मिक पुस्तकं आहे. बघा साहित्याचे तत्वज्ञान म्हणून वीणा ढवळेंचं अतिशय सुंदर पुस्तक आहे. सुबोध मराठी व्याकरण ह्याच्यावर सुद्धा देखील पुस्तक आहे. म्हणजे आजींचं पुस्तकाचं हॉटेल हे किती अशा विविध प्रकारच्या पुस्तकांनी भरलेलं आहे. बघा या ठिकाणी रवींद्र थत्तेंचं मी हिंदू झालो हे पुस्तक आहे. यंगेस्ट नावाचं एक पुस्तक आहे. आपण बघू शकता इथं विविध प्रकारची अशी पुस्तकं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. जवळपास आजींसंग मी बोलत असताना मला हे लक्षात आलं की आजींच्या या हॉटेलमध्ये साधारणतः आठ ते दहा हजार पुस्तकांचं कलेक्शन आहे. या ठिकाणी विजय दर्डांचं आत्मचरित्र आहे, महादजी शिंदे, नंतर बाबासाहेब पुरंदरेचं राजा शिवछत्रपती, लोकमान्य टिळकांचं आत्मचरित्र, अच्युत अच्युत गोडबोलेंचं मनात हे पुस्तक आपण बघू शकता. अतिशय जुन्या जुन्या प्रकारची पुस्तकं या ठिकाणी आपल्याला आजींच्या पुस्तकाच्या हॉटेलमध्ये आहे. इतकंच नाही, विवेकचं गोळवलकर डॉक्टर हेडगेवारांवरचं देखील पुस्तक या ठिकाणी आपण बघू शकता. आणि या ठिकाणी आजींच्या या हॉटेलमध्ये आपण प्रवेश केल्यानंतर आजींना कुठल्या कुठल्या प्रकारचे पुरस्कार देखील मिळालेले आहे या ठिकाणी आपण बघू शकता. बघा, सावरकरांचं धनंजय गिरांचं पुस्तक आहे, आगरकरांचं पुस्तक आहे, वपू काळ्यांच्या यांच्यावर देखील पुस्तक आहे, कास मॅटर डॉक्टर सूरज मिलिंद एंगडे यांचं देखील पुस्तक आहे. आपण इकडं हे ह्युमन लँग्वेजवर, ह्युमन सायकोलॉजीवर असणारी मानसशास्त्रावरची विविध पुस्तकं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की आजींना जितकी काही पुरस्कार भेटलेले आहे त्या पुरस्कारांचं देखील या ठिकाणी फोटोच्या माध्यमातून लोकांना दाखवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. बघा, किती विविध प्रकारची पुस्तकं आपण या ठिकाणी बघू शकता. आणि या पाठीमागं सर्वात महत्त्वाचं प्रयोजन जे आहे की जो जो व्यक्ती माझ्या हॉटेलमध्ये येईल तो व्यक्ती एक विचार आपल्याबरोबर घेऊन जाईल आणि त्या विचारातून स्वतःचं आयुष्य घडवण्याचा प्रयत्न करेल. आपण या ठिकाणी बघू शकता वरती ज्ञानपीठ पुरस्कार मानकरी जे आहे त्यांचं सर्वांचं या ठिकाणी लावलं आहे. मराठी क्षेत्रात ज्यांनी ज्यांनी साहित्य क्षेत्रात जी महत्त्वाची उत्तुंग अशी कामगिरी केली आहे त्यांचं या ठिकाणी ना लावलेलं आहे. विजय तेंडुलकर, विंदा करंदीकर, इंदिरा संत, व्यंकटेश माडगुळकर, सीना पेंडसे, मंगेश पाडगावकर, मधु मंगेश कार्णिक, विजया राध्या राजाध्यक्ष अशा विविध मोठ्या मोठ्या लोकांविषयी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, या ठिकाणी सगळी अकाउंटिंगची अशी महत्त्वाची संशोधन पद्धती म्हणजे आपण बघू शकता. बघा, संशोधन पद्धतीवरची विविध प्रकारची पुस्तकं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. इतकं समग्र असं आजींचं हे पुस्तकाचं हॉटेल या ठिकाणी आहे. आणि मला असं वाटतं जो जो कोणी या ओझर हायवेवरून जाईल त्या ओझर हायवेवरून जात असताना या आजींच्या पुस्तकाच्या हॉटेलला जरूर भेट देईल. बघा, आम्ही पुस्तकांची रद्दी होऊ देत नाही आणि पुस्तके माणसांची रद्दी होऊ देत नाही असं विविध सुंदर असं वाक्य या ठिकाणी लिहिलेलं आहे. इतकंच नाही तर आजींचं पुस्तकाच्या हॉटेलमध्ये आपण ज्यावेळेस पाठीमागं जातो त्या ठिकाणी अशा सुंदर पद्धतीचे उद्गार या ठिकाणी लावलेला आहे. पाठीमागं सुद्धा आजींचं हॉटेल हे खूप मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे. ज्याला कोणाला यायचं आहे तो ठीक या ठिकाणी येऊ शकतो आणि हे हॉटेलचा आनंद घेऊ शकतो. वाचनासाठी विवस विशि विशिष्ट अशी पुस्तकाची सोय केलेली आहे. कोणी किती वेळ येऊ शकतं आणि या ठिकाणी पुस्तकं वाचू शकतं. बघा, आपण बघू शकता किती सुसज्ज असं आजींच्या पुस्तकाचं हॉटेल या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि अर्थात आपण आजींबरोबर बोलणारच आहोत, त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणारच आहोत.
अतिशय रयनम्य असं वातावरण या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी बघा, Annabhau Sathe, Savarkar, A P J Abdul Kalam, Sane Guruji यांचं असे सुंदर फोटो असे या ठिकाणी लावलेले आहेत. आणि एखादा जर समजा प्रवासी असेल, त्याला काही वेळ आराम करायचा असेल आणि पुस्तक देखील वाचायचं असेल तर मला असं वाटतं हे सुंदर असं ठिकाण या ठिकाणी आहे, आपण बघू शकता. तर चला आपण आजींबरोबर बोलूया, आजींबरोबर आपण गप्पा मारूया. आपण या ठिकाणी बघू शकता आजी त्यांच्या पुस्तकांची काळजी किती सुंदरतेने घेत आहेत. या ठिकाणी आपण आजींवर दिवाळीच्या अंकांमध्ये त्यांच्यावर काही लेख लिहिले होते, तर त्या लेखांची माहिती आपण या ठिकाणी देत आहोत. आणि आजींच्या पुस्तकाच्या हॉटेलमध्ये आपल्याला पुस्तकाबद्दल किंवा इतर कुठल्याही गोष्टीबद्दल अतिशय इत्यंभूत माहिती मिळते. आणि शिवाय आजींचा एक स्वभाव आहे, घेतलेलं पुस्तक जसं घेतलं आहे तसं त्या ठिकाणी ठेवलं गेलं पाहिजे, कुठल्याही प्रकारची घाण त्या पुस्तकावर टाकता कामा नये. इतकं आजी आपल्या पुस्तकांची काळजी घेत असतात. आपण बघू शकता समोर. आता आपण आजींची मुलाखत घेऊया, बघूया मुलाखत आहोत आपण प्रत्यक्ष त्या आजींबरोबर आता चर्चा करूया. आजी, तुमचं नाव काय?
माझं नाव सौ भीमाबाई संपतराव जोंधळे.
जोंधळे आजी.
हां, शिक्षण इयत्ता पाचवी.
आजीचं शिक्षण पाचवी झालंय. आजी, तुमचं या पुस्तकाचं जे हॉटेल आहे त्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर झाली आणि महाराष्ट्राबाहेर देखील गेली आहे. काय तुमचा प्रवास कुठून सुरू झाला आजी?
माझी मी पोलीस पाटलाची सून होते. शेती माझी नाफेड झाली. गावाने साथ नाही दिली, कंपनीनं साथ नाही दिली. मग मी जगायचं कसं आता मोठा माझा प्रश्न पडला. मग मी पेपरची एजन्सी घेतली. आजपर्यंत अठ्ठावीस वर्ष झाली. त्या कागदाला जीव मुलाला जीव लावित नाही अशी मी पेपराला जीव लावते. असं असं करताना अठ्ठावीस वर्ष झाली पेपरची एजन्सी आहे माझी.
आणि मग आजी, तुमच्या डो म्हणजे मनामध्ये कसं काय संकल्पना आली की मी हॉटेल सुरू करते आणि हॉटेलबरोबर पुस्तकं देखील मुला लोकांना वाचायला ठेवते? काय ही अफाट संकल्पना कसं काय तुमच्या मनामध्ये आली ही?
ही संकल्प अशी आली माझी, तर माझ्या नातेवाईक सगळे सुशिक्षित होते. मला मुलगा घडवायचा होता. मुलाला सांगितलं, भाऊ पेपर वाटून का होईना तू शिक्षण शिकलाच पाहिजे. मग त्याला आवड निर्माण झाली. तरुण कट्टा कवी कट्टा लिहायला लागला. ब्याऐंशीचा जन्म आहे. चौऱ्याण्णवमध्ये मी तुम्हाला सांगते पेपरची एजन्सी घेतली. आज अठ्ठावीस वर्षे झाले मी तो कागद जपिते. त्या कागदापासून मी आजकाल मोठी झाली. मला सगळे लोक नावं ठेवायचे, पोलीस पाटलाची सून, मुलगा जर शाळात गेला तर स्वतः दारोदार हिंडती. तर मी नातेवाईक मला नावं ठेवायचे. बंधू माझे झेडपीत होते. म्हणून काय आका तू दारोदार हिंडती. म्हणलं फक्त जगाच्या बातम्या माझ्या घरात येत्या, माझी बातमी तुझ्या पोतर नको यायला. ही संकल्प मी माझ्या स्वतःच्या भावाला सांगितली. पण वाचन मला आजपर्यंत शुगर नाही, बी पी नाही, चष्मा नाही, कोरोना नाही, काराना नाही. माझं दररोजचं पंचवीस ओळी हँडरायटिंग आहे.
बापरे.
आणि तुम्हाला सांगते, इयत्ता पाचवीच्या कविता पण मला आठवत आहे अजून.
हा,
असं माझं काम आहे भाऊ.
मग तुम्ही चौऱ्याण्णव पासून हे पुस्तकाचं हॉटेल म्हणजे सुरू केलेलं आहे तेव्हापासून.
सहा सुरू केलेलं
आणि आजी तुम्हाला काय वाटतं की तुम्ही याच्यातून काय संदेश देण्याचा द्यायचा प्रयत्न करताय लोकां लोकांना?
आहे. एका कुटुंबातले जर चार मेंबर आले तर कोणी कोणाशी संवाद साधित नाही.
हा,
जो तो मोबाईलवर गुंतेल राहायचा. मग त्यांची स्टँड बनवून पुस्तकं ठेवले, मेनू कार्ड कमी केले. मला अशीच इच्छा आहे, तुमची ऑर्डर येऊस्तोवर तुम्ही पुस्तकात वेळ घालवायचा, पुस्तकं वाचायची, हेच माझा संदेश आहे.
तुम्हाला वाटतं का आजी की आताची तरुण पिढी ही दारू, गुटखा, गांजा या विविध प्रकारच्या नशेच्या आहारी गेलेली आहे आणि त्यांनी इथे येऊन एक ओळ जरी वाचली तरी त्यांच्या आयुष्यातून आयुष्यात मोठ्या प्रमाणात बदल होऊ शकतो?
तसं मी अजून कोणाला जबरदस्ती नाही केली, पण आलेले कस्टमर आहे ना, आता पन्नास जर मेंबर आले, निदान पंचवीस जणं तरी हातात पुस्तकं घेत्या. मला भरभरून आनंद वाटतो. वाचनाकडं जग वळत चाललं असा मला आनंद वाटतो.
किती पुस्तके आजी तुमच्या ह्या पुस्तकाच्या हॉटेलमध्ये साधारणतः?
माझे हॉटेलामध्ये आठ हजार पुस्तकं आहे.
बापरे. हा
आठ हजार पुस्तकाचा संग्रह आहे. पण मी वाढदिवस हो, डोळे जेवण हो, डॉक्टरचं गेट टुगेदर हो, महिलाची विशी हो, अब्दुल कलामच्या जन्मदिवशी आज मला पंधरा वर्षापासून मी प्रत्येक पंधरा ऑक्टोंबरला मोफत पुस्तकं वाटते.
हा बापरे. हा
साऱ्या दिवस जेवढे कस्टमर आले तेवढे वाटते.
त्यांना
यावर्षी मतदानाचे बोटं दाखवले तरी मी पुस्तक सप्रेम भेट देते आणि मी ज्ञानाची शिदोरी वाटते.
बापरे. म्हणजे मतदानाची हा म्हणजे लोक कधी कधी आता आजी दा मटण म्हणजे मतदानाच्या दिवशी दारू वाटतात, मटण वाटतात, तुम्ही पुस्तकं वाटले.
हा, मी ज्ञानाची शिदोरी वाटते.
बापरे बापरे. तुम्हाला वाटतं का आजी खरंच ज्ञान हे महत्वाचं आहे? ज्ञान किती महत्वाचं आहे तुम्हाला काय वाटतं?
केलं वाचन तर होईल लिखाण. गेलेलं वेळ परत येत नाही. पश्चाताप तर करून काहीच उपयोग होत नाही.
बरोबर बरोबर.
प्रत्येकाने वाचायचं. मोबाईलाच्या आहारी जाऊन प्रत्येकाला चष्मा लागला आहे.
हा
मला पंच्याहत्तर वयामध्ये अजून चष्मा पण नाही आहे भाऊ.
बापरे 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 बापरे.
एवढं माझं सुखी जीवन आहे.
नाही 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 आजी, मला आपल्या धर्मामध्ये असं सांगितलंय की ज्ञानदान हे सर्वात श्रेष्ठ असं दान आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही तेच ज्ञानदान करत आहात. तुम्हाला काय वाटतं, मनातून काय वाटतं की खरोखर हे तुमचं आयुष्याचं सार्थक सार्थकी असं काम आहे का?
मला
का याच्यापेक्षा अजून तुम्हाला दुसरं काही करायचंय?
सार्थक काम असं आहे, प्रत्येकाच्या मनात एक दडलेला कणा असतो. माझे जर भावकहाणी जर सांगायची ठरली तर वयाच्या पंधराव्या वर्षी, अकराव्या वर्षी माझं लग्न झालं.
हा
लग्न झाल्यावर तुम्हाला सांगते, कोणी किती वाचावा आणि कोणी कसं वागावं, मी त्याच दिवशी ठरवून टाकलं.
हा
त्याच दिवशी ठे ठरवून टाकलं. मी जसं हॉटेल टाकलं, पंधरा वर्षे झाली, तंबाखूची पुडी सापडणार नाही, सिगरेट सापडणार नाही, गुटखा सापडणार नाही.
बापरे. हा
मी मनालाच ध्येय केला का आपल्याला जगाला वाईट वळण लावायचं नाही.
हा नाहीये, चांगलं वळण लावायचं.
हं, मला पैशाचा काही मोह नाही, माणसं जोडायचा मोह आहे. मी गेल्याच्या नंतर प्रत्येकाच्या डोळ्यात एक थेंब पाण्याचा आला तरी मी अनमोल मोलाची संपत्ती कमावली असं वाटतं मला.
कमवली असं होईल. बरोबर बरोबर. आजी तुम्ही लिखाण सुद्धा करता का?
हां, मी अजून पण
तुमच्या दोन तीन ओळी ऐकवा ना चांगल्या कवितेच्या. तुम्ही ज्या स्वतः कविता लिहिल्या आहेत त्याच्या कविता ऐकवा ना मस्तपैकी.
नाही, मी लिहिल कविता नाही ऐकूत, माझी पाचवीची कविता अटकाव.
ऐकवा ऐकवा. हा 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 हा
बघ आई आकाशात सूर्य कसाला, पांघरुणी अंगावर बर जरी शेला, निळ्या आभाळात खांब सोनेरी, मोतियाच्या लावल्यात आत झालरी, केशराचा सडा पडला भुईवरी, डौलत आली त्याची स्वारी, डोंगराच्या आडूनिया डोकवितो हळू, गुलाबाचे फुल लागला उधळू, मंदवारा जागवितो सगळ्या जगाला, उठा उठा म्हणतेच भास्कर आला. माझ्या वयाच्या बावन्न वर्षाचे जन्मतारीख आहे.
हा
त्या जन्मतारखेपासून पाचवीच्या कविता अजून चार पाठ आहे.
अजून पाठ आहे तुमच्या. बरोबर बरोबर बरोबर. धन्यवाद आजी, तुमची अशी सुंदर तुम्ही हे जे हॉटेल चालवलंय, मला तुमच्याकडनं म्हणजे तुमच्या तुमच्या या हॉटेलला खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही जर हा काही उपक्रम करत आहात त्याला पुढच्या काळामध्ये देखील मोठ्या प्रमाणात भरभराट मिळो अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जर कोणी आपले प्रेक्षक जर या ओझर रोडवरून जातील तर ओझर रोडच्या थोडं पुढं आलं तर त्यांच्या डाव्या हाताला आजींचं हॉटेल हे मोठं असं हॉटेल आहे. जरूर आपण एकदा भेट द्या आजींच्या हॉटेलला.